महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. आम्हाला राज्यसभा नको, बाकीच्या वाटाघाटी नको, हा पाठिंबा फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींसाठी आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी 2024च्या लोकसभेसाठीची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका जाहीर केली. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा मनसे लोकसभेच्या रिंगणात उतरणार नसल्याचं स्पष्ट झालंय. राज ठाकरेंच्या या भूमिकेनंतर आता अनेक प्रतिक्रिया येणं देखील सुरू झालंय. अनेकांनी टीका देखील केल्या आहेत. मात्र तरी राज ठाकरेंनी ही भूमिका का घेतली, अशी भूमिका घेऊन राज ठाकरेंना नेमका कोणता फायदा झाला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. तर राज ठाकरे यांनी अखेर राज्यातल्या महायुतीला पाठिंबा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे महायुतीत सामील होतील अशा चर्चा सुरू होत्या. दिल्लीत अमित शहांची भेट घेतल्यानंतर तर यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात होतं. मनसेला 2 ते 3 जागा मिळू शकतात असंही बोललं जात होतं. मात्र कोणत्याही जागा न घेता राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिलाय. यातूनच राज ठाकरेंनी पहिली संधी हेरली, ती म्हणजे तिसऱ्या ऑप्शनचा पर्याय अजूनही जिवंत ठेवला. राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केल्यापासून कोणत्याही पक्षाशी थेट युती केलेली नाही. माझ्या हातात महाराष्ट्र द्या, सुतासारखा सरळ करतो असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंनी कायम 2 प्रस्थापित युती आघाड्यांच्या विरोधातच राजकारण केलंय. थोडक्यात आघाडी आणि युतीच्या पलीकडे एक तिसरा पर्याय देण्याचा राज ठाकरेंचा प्रयत्न राहिलाय. अशा वेळी फक्त 2 ते 3 जागांसाठी राज ठाकरे महायुतीत गेले असते तर एक ज्युनियर पार्टनर म्हणून त्यांना समाधान मानावं लागलं असतं. यामुळे भाजपा, काँग्रेस, 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी यांच्यापेक्षा राज ठाकरे लहान आहेत असा मेसेज जनमानसात रुजला असता. जरी सध्या पक्षाचा एकच आमदार असला तरी राज ठाकरेंच्या निष्ठावान कॅडरमुळे त्यांचा राज्यात एक रुतबा आहे. मात्र जर केवळ 2-3 जागा घेऊन युतीत सामील झाले असते तर त्यांच्या रुतब्याला धक्का लागला असता. अशावेळी शॉर्ट टर्म फायद्यासाठी इतक्या वर्षांची मेहनत रिस्कमध्ये टाकण्यात राज ठाकरेंनी स्पष्ट शब्दात नकार दिल्याचं कळतं. लोकसभा निवडणुकीत केवळ पाठिंब्यावर थांबत राज ठाकरेंनी साधलेली दुसरी संधी म्हणजे राजकीय धुरळ्यात वेट अँड वॉचची भूमिका. राज्यात यंदाची निवडणूक अभूतपूर्व असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या राज्यातील 2 प्रमुख प्रादेशिक पक्षांच्या फुटीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होते. राज्यातल्या या दोन्ही प्रादेशिक पक्षांच्या ताकदीत झालेली घट ही राज ठाकरेंसाठी संधीच असणार आहे. सोबतच या निवडणुकीत या दोन्ही पक्षांच्या गटांसाठी करो या मरोची स्थिती आहे आणि जेव्हा निवडणुकीचा निकाल येईल तेव्हा या 4 गटांपैकी 2 गट तरी नामोहरम झालेले असतील, तर जे जिंकतील तेही पूर्णपणे सावरलेले असतील अशी स्थिती सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर तर प्रादेशिक पक्षांची पोकळी अजून वाढू शकते, जी भरून काढण्यासाठी राज ठाकरेंना विधानसभेचा पर्याय मिळू शकतो. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा परफॉर्मन्स चांगला झाला नाही तर दोघांना बाजूला करून एक फ्रेश पार्टनर म्हणून भाजपा राज ठाकरेंचा देखील विचार करू शकते. केवळ भाजपाबरोबर युतीत असणं ही गोष्ट सुद्धा मनसेसाठी मोठी ठरू शकते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत वेट अँड वॉचची भूमिका ही राज ठाकरेंसाठी फायद्याचीच ठरणार होती.
असंही मनसेने कधी लोकसभा निवडणुकांचं टार्गेट ठेवलंच नव्हतं. 2014 आणि 2019ला देखील पक्षाने लोकसभेला उमेदवार दिले नव्हते. त्यामुळे हे सर्व फॅक्ट बघता राज ठाकरेंनी टॅक्टिकली योग्य भूमिका स्वीकारल्याचं दिसतंय. राज ठाकरेंनी साधलेली तिसरी संधी म्हणजे मोदींना पाठिंबा. मशिदीवरील भोंग्यांच्या आंदोलनानंतर राज ठाकरेंनी पक्षाच्या विचारधारेचा गिअरच बदललाय. मराठीच्या मुद्द्यामुळे ओळखली जाणारी मनसे आता कट्टर हिंदुत्वाकडे वळली आहे. हिंदू जननायक म्हणून राज ठाकरेंचा उल्लेख केला जात आहे. सोबतच उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ दिल्यानंतर त्यांच्या हिंदुत्वाला देखील मर्यादा आल्या आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर तर शिवसेनेचा किंवा ठाकरे ब्रँडचा जो हिंदुत्ववादी क्राऊड होता तो देखील दोन गटात विभागला गेलाय. राज ठाकरेंना बरोबर यातच संधी मिळाली आहे. लोकसभेनंतर राज ठाकरेंना नेमका किती स्कोप निर्माण झाला आहे याचं चित्र देखील स्पष्ट होईल. अशावेळी मोदींना पाठिंबा देत राज ठाकरेंनी हिंदुत्ववादी नेत्याची छबी कायम ठेवली आहे. जर आत्ता राज ठाकरेंनी अलिप्त राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांना अशी छबी निर्माण करणं शक्य झालंच नसतं. सोबतच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भविष्यात भाजपाची साथ मनसे देऊ शकते असा संकेत देखील राज ठाकरेंनी या माध्यमातून दिलाय. त्यामुळे वरकरणी राज ठाकरेंच्या भाजपाला पाठिंबा देण्याच्या निर्णयावर टीका होत असली तरी त्यामध्ये देखील राज ठाकरेंनी मोठं गणित बांधल्याचं देखील दिसून येत आहे. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.